नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे शेती प्रयोग शाळा यूट्यूब चॅनलवरती. आणि आजचा जो भाग आहे हा तुती बेण्यापासून नर्सरी आपण कशी तयार करू शकतो आणि आपल्या त्याचे फायदे यावर आजचा व्हिडिओ आहे. तर मी माझ्या अनुभवातून हा व्हिडिओ टाकत आहे. तर नवीन शेतकऱ्यांनी कसं आपलं शेतीमध्ये पैशाची बचत रेशीम उद्योगात करायला पाहिजे, कारण की आपण बराचसा पैसा खर्च होतो रेशीम उद्योगात. तर हालाकी त्याला शासन अनुदान पण आहे, पण स्वतः सुरुवातीला शेतकऱ्याकडे पैसा नसतो. तर आपल्याला त्याच्यावरती उपाय म्हणून हा व्हिडिओ आज आणलेला आहे. तर आजचा विषय आहे तुती बेण्यापासून तुती नर्सरी करून रोप व्ही वन जातीचं आणि आपल्याला आपल्या शेतावरती रोप कसं तयार करायचं याची माहिती आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजची सुरुवात करूया. सर्वप्रथम माझं नाव आहे संदीप नेमाडे आणि माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव झिरो चार छत्तीस सत्तर सत्त्याण्णव. या नंबरवरती तुम्ही तुती बेणे हवे असल्यास मला कॉल करू शकता. आणि याचे फायदे आता आपण बघणार आहोत तुती बेण्याचे. तर आपल्या जे आठ ते दहा वर्ष झाले याच्यामध्ये बरेचशी केमिकलची औषधं आलेले आहेत, जे आपण दुसरी पिकं जे तुती लागवड करण्यापूर्वी आपल्या शेतामध्ये लागवड केलेली असतात आणि त्याचं परिणाम आपल्या जमिनीवर आपण ते फवारणी करून झालेला असतो. तर तो परिणाम आपल्याला असं कोणतं आपल्याकडे यंत्र नाही की किंवा असं काही माती परीक्षणातून वीज बाधा आपल्याला सहजासहजी आपल्याला ते सांगता येत नाही. तर आपण तुती रोपं घेणार आहात आणि त्याच्यानंतर ते तुती लागवड करणार आहात शेतामध्ये, शेड बांधकाम केलं आणि रॅका तयार केल्या, सर्व केलं आणि त्याला पंचवीस दिवसापर्यंत अळीला पाला पण दिला. तर त्याच्यानंतर आपल्याला माहीत पडतं की आपले कोश पोचट झालेले आहेत. आणि बरेचसे शेतकऱ्यांचे कॉल आले होते मला. मी त्याचा अभ्यास करून एक त्याच्यामधील उपाय माझ्यात माझ्या अनुभवातून त्याच्यावर एक उपाय शोधलेला आहे. आणि ते शेतकरी पोचट कोश झाल्यामुळे रेशीम उद्योगापासून नाराज आहेत. तर त्यांनी एक दोन तीन बॅचा पण काढल्या, पण त्यांचे कोश तरी पोचट होत आहेत. तर बरीचशी चर्चा झाल्यानंतर असं माहीत पडलं की त्यांच्या शेतामध्ये बरंचसं जमिनीमध्ये केमिकल पूर्वीच्या पिकामधून राहिलेलं आहे आणि त्याच्याचमुळे आपली अळी पोचट कोश बनवते. तर याच्यावरती माझ्याकडे उपाय असा आहे की शेतकऱ्याला कमी पैशात आपण तुती उद्योग कसा उभारायचा आणि आपल्या जमिनीचं परीक्षण आपणच कसं करायचं हे आपण आजच्या व्हिडिओत सांगणार आहोत. तर तुती बेण्यापासून नर्सरी केल्याचे फायदे आपण सांगणार आहोत. तर पहिला फायदा असा आहे की आपल्याला तीन रुपये प्रतिरोपाने आपल्याला ते रोप बुक करावं लागतं आणि वाहतुकीचा खर्च, त्याच्यानंतर रोपाची क्वालिटी आपल्याला कमी जास्त मिळू शकते. रोपायचं टंचाई असली तर आपल्याला रोप पण आपण बुक नाही केलं तर आपल्याला ते मिळू नाही शकत. तर असे बरेचसे प्रॉब्लेम रे तुती बेण्याच्या बाबतीत घडतात. आणि आपण त्याच्यावरती जून महिन्यासाठी, जुलै महिन्यासाठी जे रोपं तयार करणं आपल्या शेतावरती, त्याचे फायदे तुम्हाला ऐकून खूप आनंद होईल, कारण की मी माझ्या अनुभवातून ते मांडणार आहोत. तर पहिला फायदा असा होणार आहे की आपल्याला पैशामध्ये बचत होणार आहे. आपण आपल्या शेतावरती एका गुंठ्यामध्ये नर्सरी केली तर ते आपण आपल्या शेतावरती लागवड केली तर आपल्याला खाडणी पडते. त्या टाईमला आपल्याला दुरून कर दूर खूप दुरून रोपं घेतलं तर आपल्याला ते वाहतुकीला परवडत नाही आणि ते खाडणी आपण भरू शकत नाही. तर आपण आपल्या शेतावरती जे तुती रोप शिल्लक असतं त्या रोपाने आपण ते खाडणी भरून घेऊ शकतो. आपल्याला त्याच्याबद्दल काही खर्च येत नाही. तर हा झाला पहिला फायदा. आणि दुसरा फायदा असा झालेला आहे की आपण जानेवारी महिन्यामध्ये क नर्सरी केली तर जून महिन्या महिन्यापर्यंत आपल्याला ते त्याला भरपूर पाला येतो. तर जुलै महिना जून जून महिन्यामध्ये आपण एखाद्या शेतकऱ्याकडे बॅच चालू असली तर त्याच्या च चाळीस अळ्या आणायच्या, चाळीस प पन्नास अळ्या घेऊन यायच्या आणि त्या एका स्वच्छ जे आपले पार्सलचे बॉक्स येतात, आपण त्याला पृष्ठ म्हणतो, ते आपण त्या बॉक्समध्ये एका दोन बाय तीनच्या एक बॉक्स करून त्या टेबलवरती खाली मुंग्या नदीनं आपण त्या टेबलवरती रॅकीसारखं करून त्याच्यात संगोपन करायचं आहे आणि त्या पाल्यावरती आपली एक डेमो म्हणून बॅच घ्यायची आहे घरामध्ये. आता त्याच्यामध्ये अगर कोच झाले तर आपलं समजून जायचं की आपल्या जमिनीमध्ये वीजबाधा नाही आहे, कारण आपण ज्या शेतात लागवड करणार त्या शेतावरती आपण तुती नर्सरी लागवड केल्यामुळे आपल्याला त्या जमिनीचा एक आपण टेस्ट म्हणू, ते टेस्ट आपण स्वतः घरी करून त्याच्यापासून आपल्याला माहिती मिळून जाते की या शे जमिनीत वीजबाधा नाही आहे. कोच बनले तर आपल्याला शेड बांधकाम करण्यासाठी काहीच हरकत नाही आहे आणि तुती त्या एका एकरावरती लागवड केल्या केल्याला पण काही हरकत नाही आहे, हे आपण त्याच्यात ग्राह्य धरतो आणि लागवड करून आपला उद्योग आपण चालवू शकतो. पण याच्या उलट परिस्थिती झाली, आपल्याला त्या पत्तेवरती वीजबाधा झाली तर आपण परत एकदा त्याच्यामध्ये आणखीन अळ्या घेऊन लागवडीपूर्वी आपण त्याच्यावर दुसरी बॅच घेऊन बघावी. दुसऱ्या बॅचीला अगर पोचट कोच झाले तर समजून जातं की आपल्या जमिनीमध्ये वीजबाधा आहे. आपण काही वर्ष थांबून त्याच्यानंतर तुती लागवड करायची आहे. आता नंतर राहिला विषय त्या नर्सरीचा, तर आपण ते दुसऱ्या शेतकऱ्याला रोपं जे आहे ते विकून टाकून पण उत्पन्न घेऊ शकतो. अशा पद्धतीनं आपण त्याच्यामधून नुकसान न होता शेड बांधकाम करून आपण त्याला पूर्ण खर्च लावून एका एकरामध्ये त्याच्यापासून आपल्या शेतकऱ्याला होणारं नुकसान, मानसिक त्रास या गोष्टीपासून आपण वाच त्याला शेतकऱ्याला वाचवू शकतो. तर आपला वेळ, पैसा आणि श्रम हे वाया जाऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवला होता. बरेचसे शेतकऱ्यांना असे प्रॉब्लेम आले होते. तर आता मी ज्या शेतकऱ्यांना बेणं दिलेलं आहे सर्व शेतकऱ्यांना मी असं सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या रोप न घेता आपण नर्सरीच केली पाहिजे, कारण की नर्सरी केल्यामुळे आपल्याला आपल्या जमिनीमध्ये वीज बाधा आहे का हे कळते. आपण रोप पण घेतलं चालते, पण आपल्या जमिनीमध्ये वीज बाधा असली तर आपल्याला डायरेक्ट एका एकरामध्ये लागवड केली आपण, त्याच्यानंतर आपण त्याचा पाला घेतल्यानंतरच आपल्याला माहीत पडते की वीज बाधा झालेली आहे. तर तो एका एकराचा खर्च वाया न जाता आपला रेशीम उद्योग पुरेपूर चालावा आणि त्याचा फायदा व्हावा यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की कमेंटमध्ये कळवा आणि नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की शेतकऱ्यापर्यंत जे टेक्नॉलॉजीवाले व्हिडिओ आहेत, यंत्रीकरण, शेती उद्योग याच्यामध्ये जे बारकावे आहेत हे आपण याच्यामध्ये देत असतो, कारण की शेतकऱ्याला नुकसान झालं नाही पाहिजे यासाठी आपला उद्देशच तो आहे की शेतकऱ्याला ते श यांत्रिकरणापासून फायदा झाला पाहिजे आणि शेतकऱ्याचं कमीत कमी नुकसान झालं पाहिजे, या पद्धतीनं आपण व्हिडिओ टाकत असतो. तर तुम्हाला व्ही वन बेणे लागले तर माझ्याकडे उपलब्ध आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की माझा मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून जानेवारी महिन्यापर्यंत बेणे बुक करू शकता आणि आपल्या स्वतःच्या शेतावर आपण तुती बेणे करून अनेक फायदे मिळवू शकता. तर बेण्यासाठी तुम्ही जी काळी आहे ते सहा ते सात महिने झालेले आहेत या काडीला आणि सहा ते सात महिन्याचंच बेणं आपल्याला लागतं, कारण की त्याच्यानंतर आपल्याला याला डोळ्याला पागोरे आले तर ते बेणं आपलं शेतामध्ये लागवडी योग्य नसतं. तर हे बेणं बघू शकता तुम्ही सरळ काळीमध्ये आणि याला डोळ्याला फुटवे आलेले नाही आहेत, तर हे बेणं चांगलं आहे. आणि क याचा जो बेण्याचा कलर आहे हा या काडीचा हे पांढरा कलर झालेला आहे. तर असंच बेणं तुम्ही वापरा आणि आपल्या स्वतःच्या शेतात नर्सरी करून त्याचे अनेक फायदे घ्या. चला तर मग भेटू आणखीन नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तोवर नमस्कार.